हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळी आवरून आम्ही चाललोय जरा गावाला बाहेर. अजून बाकी सगळे झोपलेले. इकडं बच्चा झोपलेला आहे, बच्ची झोपलेली, दोघं झोपलेले. तर चाललोय आम्ही आता आवरून. त्या उठलेले असं पार्टी पार्टीच.
हम्म, आमचा घ्या का आमचा घ्या कसा आहे अवतार तुमचा म्हणा.
पप्पा, मी आणि मम्मी चाललोय.
माझा अवतार घेऊ नको आता.
हे माझं आवरलेलं आहे का? माझं आवरलेलं आहे.
याच आवरलं का लगेच कॅमेरा चालू करते हा का?
आणि आता सासूबाईंना घालून रेडी. चला लवकर, टाइम झालाय.
आणि आपला आवरल्यावर कधीच कॅमेरा चालू नाही करते. चालू एवढं भारी मेकअप करायला आता मी.
तर आता आम्ही जाऊन येतो. तुम्ही इथं जरा घराची काळजी घ्या, हं, लक्ष ठेवा.
नाही, आम्ही घराला आता कुलूप लावून सगळं एकाच
चाल, एकाच घरक्यात मावशी ना सगळं.
यांना बघायलाच नव्हते आले ना. ए सुवर्णा, इकडे.
एका खेपात सगळं नाही का, यायलाच नको परत.
हा.
मग काय,
बाळ बरं आहे का? मीरा नाव ठेवलं ना?
या तुझ्या बाळाला भेटायलाच नव्हते आले.
हम्म
भारी झाली मस्त.
ये.
बरं आहे. तुमचं काय चाललं?
धर ग सर याला याला गुरं आलं.
बरे बरे.
मावशी थोडी आता गुंगी ती जरा.
बाळाला बाळाला फ्रॉक.
हा.
छान आहे का? मस्त आहे का? या पिल्लूला फ्रॉक येईन का ग? थोडी मस्त मोठ्या मापाची आणली, पण म्हणलं
पोरांचं काय वाढतं अंग रात्री बरोबर.
मुलगा आहे का मुलगी ती?
मुलगी तुम्हाला ते माहित नाही का?
अरे मी विसरूनच गेलो कोणाला काय झालंय. पोरच एवढे झाले ना आता.
ए पोर, पकड ग माझा मोबाईल. अगं भल्ला आहे ना, आता वाढत्याच मापाची घ्यावं लागल.
कोळपीवाडीवरून आले का संगमनेरला होते?
हे बघ बाळा,
डाय कोळपीवाडी.
तुम्ही आले का? मी म्हणलं दोघंच आले.
भारी भल्ला. हे बघ ना, हे बाळ्या आणल्या आणि बाळाला कपडे आणले. म्हणलं ताळण्या मिटून घ्यावं, आता तिकडे जायचंच आहे तर. धर, हे बाळा जीव लावून ठेवा.
चहा आणला का?
मग आपोआप तुम्ही का तुम्ही बाहेर बसल्या.
घा वापरून टाक बरं आम्हाला. चांगलं हे चांगलं राहू.
सारखीची.
ये पिल्लीचे माझे व्हिडिओ काढ.
नीलम सारखी झाली म्हणते.
कधी चालते बाबडे तू, कधी चालते? वरती बघ, वरती बघ, वरती बघ, तिकडे काय पाय आणि पाय धर धर.
ऐ काय पिल्ल्या?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, घे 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 घे.
नाही नाही, तिला नाही नाद. हो, तिचा चेहरा त्या हिच्या सारखा पण आहे. तिच्या आईवाने दिसत वर पाहिलं.
हा हा, धर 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 धर, हे घे, हे घे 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 घे.
हा.
मोबाईल लागतो का तुला? हा झाला ना
पाऊस झाला का रात्री?
एवढा नाही, एवढा
रात्री.
तर बुरबुर झाली.
नाही, एवढा नाही.
थोड्या थोड्या
एवढा नाही, नॉर्मल.
तुमच्या तुमच्या का काहीच नाही, मध्ये पाऊस लय होईल.
आता पाऊस झाला. यायचं का कोळपेडीला?
तळेगाव कोळेगावच्या साईडला येईल संगमनेर पर्यंत.
यायचं, यायचं कोळपेडीला, यायचं कोळपेडीला यायचं. आ बाबा सोबत आज होती.
हा.
तर आता आम्ही निघालोय कार्यक्रमाला. मी सासूबाईंच्या बहीण म्हणजे आमच्या सासू, आमची एक मेवणी येऊ राहिली आमच्या सोबत.
बस. आई, सॉरी सॉरी, आमच्या दोघींची टक्कर झाली.
टक्कर मावशी आपले.
संगच बसले काय? संगच बसल्यामुळे झाली. पप्पा कुठे गेला? हा.
पाहुणा कुठे? एक गोले माझा.
मोबाईल तिथे बेडवर राहिला का बघ बरं.
तर फायनली आम्ही आलो आता कार्यक्रमाच्या जवळ जवळ आणि इथून पाच पाच एक किलोमीटर असेल ना?
नाही.
पाच दहा किलोमीटर.
नाही, एवढ्या लांब नाही आता, असं चार किलोमीटर
मग किती? इथून शिंदेवाडी दोन किलोमीटर, त्याच्यावर किती असेल?
पुढं दोन किलोमीटर बस.
म्हणजे अजून चार किलोमीटर आहे.
हम्म.
आणि वातावरण पाऊस झालेला आहे काल, एकदम मस्त असं दिसतंय. सगळे डोंगर डोंगर आहे, पण डोंगर एरिया आहे सगळा. अहो बरं, आळेफाटे जवळ जवळ आलो ना,
हा, आळ्यापाटीच्या जवळ.
बरोबर ना?
आळेफाटा तिकडं लांब राहिला अहो.
हा म्हणजे पण त्या त्याच रेंजला
त्याच एरियामध्ये आहे.
हा, त्याच एरियामध्ये आळ्यापाटीच्याच पुन्हा भाग.
करणे इथं पवन चक्की समोर ना, शिंदेवाडी बरोबर ना, इकडंच ना?
हा.
जुन्नर तालुका आहे यांना.
हम्म.
ओके.
पाऊस उघडला.
तर फायनली आम्ही पोहोचलो इथे कार्यक्रमामध्ये आणि आता आम्ही जाणार आहे. बघतो जरा सासूबाईंच्या मामाचं गाव आहे हे. चला. तर फायनली कार्यक्रम झालाय ना, आम्ही निघालो रिटर्न. आणि मम्मी अजून मम्मीचा तपास नाही, मम्मी पाठीमागेची <laughs> तेव्हा ते आले पळत <laughs> आली आली मावशी आली बरं का, <laughs> बघितलं का? तर चला आता आम्ही निघतो, उशीर झालाय खूप. सगळे गाड्या जिकडे तिकडे बसलेले ज्याच्या त्याच्या गाड्यात. तर फायनली आता आम्ही निघालोय, उशीर झालाय खूप. आणि तर फायनली आम्ही इथं थांबलोय आता नाश्त्याला, कारण आम्ही जेवण करून आलोय आणि पप्पा काय जेवले नाही आणि बोरू काय जेवलेले नाही, बोरू नाही खात ना त्याच्यामुळे.
डबल जेवायचं आहे यांना.
आणि नाही नाही नाही,
तुम्ही जेवले का? तुम्ही नाही खाती? तर या सासूबाई पण जेवले नाही, तर यांना आता नाश्ता सांगितलाय.
मी जेवले बरं का.
कोण त्यांना आता त्या एवढे हे नाही जेवले म्हणले, तुम्ही जेवलेच असं नाही कळालं लोक सगळ्यांना, तुम्ही जेवलेले आणि मी पण जेवेल नाही, तर आम्ही चव वडे खाणार आहे. सासूबाई जेवलेले आहे फक्त. तर फायनली आता सासूबाईंनी त्यांचा नाश्ता करून झाला, पप्पा तिकडे नाश्ता करून राहिले आणि आता आम्ही निघालो रिटर्न जायला. सासूबाईंच्या माहेरी आले आम्ही
नाही, मला ते गरम झाले हो काय मग. गरमट होतं मला.
आणि अंगणवाडीच्या मॅडम झाले, मला आता कळालं माहित नव्हतं.
मला नव्हतं माहिती, पण मी आलोच नाही.
मग ए पार्टी बिर्टी तर बनती फिर आज. चला मग साडूला बोलवा घरी का कुठं?
बाबे होतो.
दहा बेव लागेल भाऊ आम्हाला.
ए, बास घे रे बाहेर, ए, बास घे बाहेर, बाहेर.
ते बाज घ्या बसायला.
सासूबाईला आता कुठं जायचंय? टिल्लूचं पोरग पाहायला आम्ही पाहू ना, आम्हाला काय दिसत नाही.
हम्म. नाही याला बाजूला टाक किती तिथं या बाजूला टाक.
हा, या बाजूला टाका ना.
हा घे ना बाळ. हे बाई, कपडे आणले. छान आहे का?
हम्म, भारी.
पिल्लूला आणले आणि हे दाट
जा जा जा.
घे ना. बाय.
टिल्लू का त्या टिल्लू बाय
पिल्लू
ते कानात घाल.
बाय.
लहानपणी आवडत
बाळ आणले हा कानातलं. ते ना आलं- आलेच नाही, मग आज आले येताना घेऊन. हा माझा भासा आहे ना, आणि आता त्यांना आहे ना मुलगा झाला, मग मी त्यांना भेटायला आले, बाळाला भेटायला आले बा.
राहिले तुम्ही म्हणता एका पुरीतच चंपी झाली, चंपी केली.
हा हो, तर हे मस्त आमच्या टिलूचा बच्चा आहे आणि दिसायला टिलू सारखा आहे की कशाच कोणासारखा, आता मोठं झाल्यावरच कळन का रे.
हा दाजी नॉनीची ते म्हणतो तुमची तुमच्या
माझ्यासारखी आहे ना? आणि हे हे तुझ्यासारखी, ही ही तुझ्यासारखी आहे ना? हम्म. पण हा
दाढी बिडी माझ्यासारखी दोन. त्याच्यावानीच नाही ना जसं
सारखं बरं काय म्हणतोय काय म्हणतोय काय दाखवतो.
दाढी दाढी दाढी
हा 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 हुशार आहे रे तू.
लय हुशार आहे.
काय म्हणतो दाढी तर याच्या
दाढी मध्ये ठसा मायावानी.
हम्म जमून आलंय का?
फिक्स आहे फिक्स.
अहो फिक्स झालं त्या दिवशी मग हे केलं.
झालं
गणवीन लावलाय गण झाला.
ए दाजींना काय आहे रे बेरा पैसे बिशे देऊन टाका बरं का आजच.
तारीख कधी मग? दिवाळी झाली.
देव
रवे ए रवे
बाकी
भारी बाळवान
बाकी अरे सॉरी रवी चालू ए आयराचे पैसे आत्ताच देऊन टाक मग. कुठे पुरीचा फोटो दाखवशील का?
पुरी ते ना आम्ही जाणं जोडीन काढायचे होते, पण ते कसं माणसं हा
हो खरं सगळं फायनल झालं.
हा झालं ना.
कुठली पोरगी?
शिंदोडी शिंदोडी.
शिंदोडी.
मामाची तर नाही
आता तुम्हाला फोटो दाखवला नाही का तो?
नाही नाही त्याच्या मामा
तीच का?
हा
शिंदोडी नाही, खामकर वस्तीवरची,
राहुरीचे.
हा? ते मी दाखवलं ना
खामकर वस्ती.
एक लग्न आहे कधी. तर या ठिकाणी आमच्या मामा सासरे यांचं नवीन बंगल्याचं बांधकाम चालू आहे आणि आमचं बांधकाम आणि हे बांधकाम सोबत चालू होतं. याचा कलर वगैरे फायनल होता झालाय म्हणजे. आणि आता पहिले एंट्री करू आपण, तेव्हा कळन काय. खोल रे.
भारी आहे बरं का, भारी बसला.
हा सागाची.
हम्म, सागाची बाग.
घरचा साग आहे घरचा, बरं का आत्या?
हा?
घरचा साग आहे घरचा.
तर या ठिकाणी हॉल आहे आणि हॉल नंतर आतमध्ये गेल्यानंतर इथं आहे वॉशरूम एरिया, इकडं आहे जिना, इकडे एक पहिली एक रूम आहे या बाजूला. माझ्या मते ही एक बेडरूम असणार आहे. इकडे जिना, त्याच्यानंतर इथं एक आमचे नवरदेव बसलेले.
तो नवरदेव तो ये तिकडं.
अरे हा नवरदेव तिकडे आहे का? त्याच्यानंतर इकडे किचन.
भिजले. हा भिजला त्याच्यामुळं. त्याच्यानंतर हे किचन आहे. किचन झाल्यानंतर इकडलं बाहेरच्या बाजूला आहे ना ओटा आहे आणि ओट्याच्या इकडं धुणं भांड्यासाठी जागा गेलेली आहे. त्याच्यानंतर इकडं या बाजूला बाथरूम, हम्म हा किचन आहे. इथं एक बेडरूम, हा हे दोन, हा इकडं का बरं, इकडं आंघोळीचं आहे असं हा सांगतोय. आणि इकडं टॉयलेट बाथरूम, हा हा ग्राउंड, हा हा ओके. उपर वरती तेव्हा दाखवलं दाखवलं. तिथं काय दळण गिरणी. अरे पण सगळं धूळ उडण हवा कुठे चल. आणि इकडं वरती नाही, वरती गेल्यावर हा खिडकी खिडकी वरती आल्यानंतर इकडं एक, इकडं काय, इथं काय बेड, इकडं टॉय, हा दोन्ही एकत्र. इथं वॉशरूम, इथं बेड.
तर इथं मस्त असं बेड आहे
यस ओके, अच्छा वाना आहे.
आणि सगळे असं आहे.
खाली एक जे जेवढे खालचे बेड आहे त्याच्याच बेड व बेड घेतलेले वरती. खालचे जसे बेड आहे त्याच्यावर बेड आहे.
हा, आणि इथं आणि त्यानंतर
लेक जावाय जा.
आजी जाऊ का आता? जाऊ का?
एक शब्द आईची भेटली
आता जावाई बरं झालं, गाठ झाली हो.
चला ना,
आता ही ना तुम्हाला
आम्हाला नाही लागत काही ती.
तो नाही नका नेऊ, पण माझा जीव गुतला हे जावायला थांबून दे.
दिले ना आईने. आईने खलासनी
हे जावायला काय काम नाही, जावायला धरलं तिकडे लावून आजीला.
यांना खलासनी करी
गाडीवर बसून आलेच ना पण ते.
हो पण तिकडून आणलं तुम्ही गाडीवर डायरेक्ट?
आणि मग
मसाले दिले वाटतं आईने.
मग मोठ्या गाडीत आले ना, मग इथून गाडीवर घेऊन आले का?
मसाले म्हणलं आणलं होतं मसाला तवाच आणला होता, पण म्हणलं बाळाला ठसका येईल.
चला तिकडे कधी यायचं?
बरं जाऊ का आता आम्ही, आम्हाला टाइम नाही ना.
हा मग दिवस आहे अजून. जावाई काय
जावायला बोकड्या बिकड्या कापा काही.
जावाई खात नाही ना.
कोण म्हणतं जावई बोकड्याच खात, कोंबड्या नाही खात.
जावाई आणि सासू सारखीच झाली.
हा ना.
का ग बरं?
सारखे दुसरे झाले.
जावाई पाण्याची बाटली घेतली का? भाऊ काय गे आगे बया, तुम्ही कोणाचे आणले?
म्हणलं आई राहते काय ना बाई आता. आम्ही चाललो आता आमच्या घरी.
आता मावाच्या इथं उतरायचं.
ए, आई येऊ का आता?
आई येतो मग.
अहो जावाई राहा ना मटण करू आपण.
इकडे जावई.
हा, ते जावाई तुम्ही नाच जावाई, मग दोन जावाई ते जावाई आणि तुम्ही नाच जावाई नाही का?
हा असं मामा येऊ का? चला.
<laughs> आता या या या, आनंद झाला, बरं झालं मला
येतो काय?
आराम झाला, गाठ झाली ना, गाठ झाली ना.
बरं झालं ते.
गाडीतून उतारताना म्हणलं मोबाईल बाय घरात.
तर आता आहे ना सासूबाईंची बॅग राहिलेली,
त्याच्यात दुसरं काही नाही, पण मोबाईल आधार कार्ड आहे.
सासूबाईंची बॅग राहिली इकडे माहेर. आता पिल्लू येऊ राहिला घेऊन, त्याच्यामुळे हार तास आणखी उशीर होणार आहे.
हा ना, त्याच्यात आधार कार्ड आहे, त्याच्यात ते नाही का पैसे काढायचं कार्ड आहे.
आणि काय काय सामान होतं, पैसे किती होते,
पैसे नव्हते, काहीच नाही, पण नाही का आपले ते ATM card आणि ते
ATM ATM
डॉक्युमेंट्स.
आधार कार्ड, एक मोबाईल आहे आणि मग
मोबाईल असतील दोन.
तर आता मग आता पर्स येऊस तर थांबावं लागेल.
असंच सामान आहे नाही.
ते काय गाडी आहे तिला, काय मोटरसायकल आहे का नाही पण?
मस्त.
मग तिथं किती गाड्या आहेत? तिथं काय एक गाडी आहे काय? धर, तिची दे. <laughs> जा बायकोला घेऊन जाय ना. ती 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 हा त्याला दाखवायचं देताना तो म्हणतो. या ठिकाणी ना आता मस्त अशी नवरी नवरदेवाच्या मांडीवर बसली.
ए अर्पण इकडे बघ, काकांकडे बघ.
ए ए नवरी बघ ना कशी बघती, नवरी कशी बघती.
अर्पण.
नवरदेव तर नवरदेवाला तर झपाना पण नवरी. अय तर ही आहे ना आशूच्या मावस भावाचा मुलगी आहे आणि बरोबर ना रे, आणि मावस बहिणीचा मुलगा आहे. अ दोघं आता बघ तुमचंच मला तरी वाटतं जोडी परफेक्ट आहे बरं का. दोघं गप्पे गप्पे दिसत आहे मस्त, मोटू पतलू. हा जोडी भारी तुमच्या दोघांची. ए कोण आहे रे, कोण आहे, कोण आहे? बायको आहे,
बाळे बाळे
बाल आहे, बायको आहे, बाळ आहे, बाळ आहे, बाळ आहे, बाळ, बायको नाही.
अर्पण
आता सासूबाईंना त्यांच्या बहिणीला घेतलंय सोबत आणि निघाले
आणि आता
कोळपेवाडीला.
कोळपेडीला घेतलंय, माझ्या बहिणीला परवानगी काढली मेवणीची, आणि कधीच आम्ही दोघी सोबत नाही राहत, मग आता म्हटलं चाल तू काही कर चाल म्हटलं.
किती दिवसाची सुट्टी काढली?
हा दोनच दिवसात, जास्त नाही.
किती दिवसाची?
दोघे फिरून या मस्त, आता एन्जॉय करा.
दोघे तिकडे फिरायला जाणार नाही तर नाही डायरेक्ट पुढलं स्टेशन गाठू नका फक्त, कारण यांना आहे ना जायचं सप सपनाच्या घरी जायचं यांना फिरायला.
मला फोन कर नाही पुढच्या स्टेशनला जा.
सपनाने बोलावलेलं आहे आता, आणि हे गेल्यानंतर त्यांच्या घरापर्यंतच गेले तर बरं होते, नाही तर जळगाव सोडून जर का पुढल्या स्टेशनला गेले.
स्वप्नाने बोलवलंय. अहो मी एकटी गेले होते, तुम्हाला आठवत नाही का? दोनदा गेले एकटी, दोनदा.
हा अहो हा आपण गप्पा मारायचे ना नाही उतरले मग
आम्ही काय एवढे येडे? पप्पांना तर वाटत नाही रात्र दिवसभर झोपला राहत नाही.
गप्पांना तोटाच नाही.
नाही ना.
हम्म.
तिला माहिती झालं नाही येऊ राहिल्या, ती लगेच तिकडून म्हणजे ना अं, त्या रेल्वे
हा, ते टाइम टेबल राहत ना त्याच्यावर सगळं.
तर फायनली आता सासूबाई त्यांच्या बहिणीला घेऊन निघाले आणि आम्ही चाललोय आता कोळपेवाडीला, कारण सासूबाईंना जायचं आहे त्यांच्या बहीण, आपलं सासूबाईंना आता स्व हिच्याकडे जायचं आहे सपनाकडं. त्याच्यामुळं मग सासूबाई म्हणे चल तू पण, मग त्या दोघी पण जाणार त्यांच्या, माझ्या सासूबाई आणि त्यांची बहीण. तर आता निघाले सगळे, चला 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 चला. तर आता संगमनेरवरून डायरेक्ट जाणार. तर फायनली आपल्या बंगल्याचा कलर मारून एक शेड जरा चालू आहे, अजून पाठीमागची बाजू कंप्लीट झाली एक हात मारून, आणि बाकीचं अजून बाकी आहे. तर इकडं मारून झालंय पाठीमागची बाजू आणि इकडे मारले थोडं. आणि सासूबाईंची बहीण आलेली आहे, त्यांना पण घेऊन आलोय आम्ही, त्यांनी पण बंगला बघितला. सुरेश भाई
काढा एक.
हो, कसा वाटला सासूबाई बंगला, कसा वाटला?
भारी वाटलं पण
हा चांगला आहे ना?
हम्म, आमच्या दोघींचे एक फोटो काढा इथं असले.
तर आल्या सासूबाईन ते आज.
इकडून कुठे झालं? या बाजून, एकाच बाजून घे भेटून.
चला घ्या भेटून माईला, पडा माईच्या गळ्यात.
काय घे पिल्लो? पिल्लू पाहताय.
पाऊस नव्हता आला.
आलता.
लसूण इथं ठेवू का गं?
हा का?
लय टाइम झालाय ना.
राग आला पुरीला, राग आला.
आज दिवसभर गेले तुम्ही कुठं फिरायला
हम्म, दिवसभर गेले.
तिकडं पाहिजे दादा.
तिला.
तिकडच पाहते बाई ना.
दादा तो
बच्चू ए बाबू
नाही नाही नाही,
पिलेव,
गेली आजी.
रुसली आता.
आजी गेली बाई.
अयो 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 अयो,
तोंड पाय, तोंड पाय, रुसली.
आजी गेली.
चाल
आजी घरात गेली.
चल पिल्लू.
तोंडात पेजून या.
लय हसत.
कपडे दाखवा.
कपडे दाखवते आजीला. काढ म्हणत असं.
काढ म्हणती ती.
कपडे काढ म्हणते. कपडे काढ म्हणते पिल्लू.
आता कॅमेरा पाहिला ना.
कॅमेरा चालू झाला ना आता होऊ नाही. हा ना. ए पिल्लू, जायचं का आजी का?
आता एवढं आता एवढं कॅमेरा किती उचली.
जायचं उचलून घ्यायचं.
आजी घ्यायचं उचलून, उचलून घ्यायच्या.
पिल्लू. कॅमेरा कॅमेरा असला का बघतच
नाही.
आम्ही कॅमेरा पाहिला ना आता.
नाही. हा ना.
हम्म.
हा,
मी तुला गप्पा मारल्या असते. हो हा हा.
हा ना. गपचूप चालू करायचा तुम्ही पण.
त्या काय असं तिथं तुम्ही नंतर कशी बोलले असते का आजी सोबत? डब्बी तिला कॅमेरा कळतो.
बाई, तिला तर लय कळतो.
हा हा.
आमची अशीच फरक धरती आणि वर ओढीती. यांनी पाहिली.
नॉर्मल थोडी साखर टाकली चला.
तर फायनल घरी आल्यानंतर आहे ना सासूबाईंना मस्त असं त्यांच्या बहिणीसाठी जेवणाचा बेत केलाय आणि नॉनव्हेजची भाजी बनवलेली आहे इथे आणि सुका फ्राय पण केलेला आहे. हा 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 आणि बाजरीच्या भाकरी पण बनवलेल्या आहे. आणि इकडं चालू आहे आवरायचं काम. सासूबाई मस्त घराला क्लीन करून घेतलंय. बाळ तिकडे खेळू राहिले का? आणि इकडं सासूबाई झोपले. थकल्या काय ना आज गाडीच्या प्रवासाने?
आम्ही मायलेकीला दिवसापासून भेटलो नव्हतो, गप्पा मारत होतो.
हा
गप्पा मारतोय, झोपलो काही.
बरं, आता सासूबाईंना त्यांच्या बहिणीसाठी भाजी बनवली, कशी काय झाली हो?
छान झाली.
दे ग.
एकदम मस्त.
हा, बस.
सासूबाई तुमचं पण चेहराच उतारला हो.
कसं काय हो?
कोणाच जीव
हा ना, जरा प्रवासाने आज जरा थकल्यावानीच वाट राहिलंय.
उतारला थकल्यावर.
आणि मस्त सुका फ्राय बनवलाय सासूबाईंना. इकडं भाजी, त्यात मी जरा भाकर चूस करली.
लिंबू कापून द्यावं एवढं तुम्ही.
काय कापून वेळ लागेल.